महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
एकच मिशन, एकच मिशन,
जुनी पेन्शन, जुनी पेन्शन.
आज महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेमार्फत जो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जो शिक्षण विभागाच्या अंतर्गत काही खूप जटिल प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या अंतर्गत आमचे प्रांताध्यक्ष आमदार जमा अभ्यंकर साहेबांच्या आदेशाने रायगड जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक विभाग आमच्या ज्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत, त्या मागण्यांसाठी जिल्हा परिषद माध्यमिक विभाग आणि प्राथमिक विभाग त्यावर आंदोलन करण्यासाठी इथं जमलेला आहोत. त्या मागण्या ते तात्काळ पूर्ण करतील असा मी आशा व्यक्त करतो.
आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील शिक्षकांचे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे जो सर्वांचा सर्व शिक्षकच नाही तर सर्व कर्मचाऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो म्हणजे जुनी पेन्शन. शासनाने असं फोडा आणि राज्यकर असं धोरण जर अवलंबलं की यांना आपण अवघा करू, या तारखेपूर्वीचे या तारखेनंतरचे, हे सुद्धा चालणार नाही. तर हा जुनी पेन्शनचा विषय सरसकट सगळ्यांना लागू झाला पाहिजे आणि या सगळ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे, कारण तो सगळ्या कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, अलीकडे जून पासून आम्ही पाहतोय विद्यार्थ्यांना एक पुस्तकाचा एक शब्द आम्हाला शिकवता आलेला नाही. अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम, हा उपक्रम, तो उपक्रम, हा सप्ताह, तो सप्ताह, हा अभियान, तो अभियान, शासनाचं चाललंय तरी काय ते आम्हाला हेच समजेना की मुलांना वर्गात शिकवायचं आहे की मैदानाच्या बाहेर घेऊन गावामध्ये फेरफार काढायचे आहेत रोज. तसं असेल तर शासनाने पुस्तकं बंद करून कपाटात ठेवण्याची आज्ञा द्यावी आम्हाला. अशा अनेक प्रश्नांसाठी आज आम्ही माननीय आमचे प्रांताध्यक्ष अभ्यंकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि भगत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आमचे रोशन तांडेल सर, माध्यमिक जिल्हाध्यक्ष नवघणे सर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आमच्या मागण्या मागण्यासाठी शासनाकडे एकदाच महाराष्ट्रात सगळीकडे आज 3 वाजता मोर्चा छेडण्यात आलेला आहे, आंदोलन आहे आणि आंदोलनासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की शासन आमच्या या गोष्टींचा सकारात्मक विचार करेल.
शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय श्री आमदार अभ्यंकर सर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही ज्या आमच्या शिक्षकांच्या विविध मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही प्रत्येक वेळेस या मागण्या घेऊन शासन दरबारी येतो, परंतु त्या मागण्यांचं काही होत नाहीये. आज जुनी पेन्शन योजना ही आमच्या भवितव्यासाठी किंवा आमच्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी महत्वाची आहे आणि ही अशी असतानाही या छोट्याशा मागणीकडेही राज्य शासन जे आहे दुर्लक्ष करते. त्याचबरोबर कधी आमचे कर्मचारी ज्यावेळेस एखाद्या ऑफिसमध्ये येतात त्यावेळेस बरेचसे क्लर्क वगैरे जर साहेब नसतील तर सापडतच नाहीये. ही शोकांतिका आहे. दूर दूरवरून आमचे कर्मचारी इथे येतात आणि त्यांना कुठलंही काम न करता परत जातात, हे योग्य नाहीये. त्यासाठी आम्ही जे आहेत ना हे आंदोलन वगैरे आता छेडलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शिक्षकांचे बरेचसे प्रश्न आहेत. जसं आता सरांनी सांगितलं की सध्या आलेल्या ज्या काही नवीन नवीन योजना आहेत त्या योजनांच्या मार्फत म्हणजे विद्यार्थ्यांना काय द्यायचं की फक्त जे आहे ह्या योजना करत राहायचं हेच काय समजत नाहीये. त्यामुळे आम्हाला शासनाला कळकळीची विनंती करायची आहे की त्यांनी आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या.
नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
केंद्र प्रमुखाची पदे, केंद्र प्रमुखाची पदे, एकच मिशन, एकच
जुनी पेन्शन.
हमारी मांगे, हमारी मांगे.